नमस्कार मित्रांनो, काल तुम्हाला वाटलं असेल भाऊनी व्हिडिओ का नाही काढला, याचं व्हिडिओचं रिझन काय आहे, तर अ, तुम्हाला मी ते सांगणारच आहे या ब्लॉगच्या माध्यमातून. तर अ, सर्वांनी अ, चॅनलवर नवीन असाल तर अ, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. भावांनो, व्हिडिओ काढायचा होता काल, पण काय झालं, आमच्या घरात नव्हती लाईन. मग लाईनीमुळं काय झालं, मग जेव्हा मी मोबाईल बाजूला समजा आता मोबाईलचं मला वेडच आहे आणि काय झालं, मोबाईल ओप ओपन केला मी. मोबाईल हातात घेतला, इंस्टाग्राम चालवला. मला वाटलं न नऊ वाजता येईल वाटलं, काल सकाळी नऊ वाजता लाईन येईल असं मला वाटलं होतं मनामध्ये. तर मी मोबाईलमध्ये माझी बॅटरी तीसच टक्के होती. पण काय झालं, मोबाईल खेळत-खेळत बसलो, इंस्टाग्राम ऐकलं, यूट्यूब ऐकलं, फेसबुक पण ऐकलं. सर्व काय ऐकून बसलो, पण झाला ना माझा मोबाईल स्विच ऑफ. आता म्हटलं बाबा अकरा वाजता लाईन येईल, बारा वाजता लाईन येईल, एक वाजता लाईन येईल, दोन वाजता लाईन येईल, पण काय करावं, लाईनच आलं नाही. मग शेवटी-शेवटी मला बाहेर मोबाईल घेऊन जावा लागला चार्जिंगला. कारण की भावांनो आमच्या अ, बस वस्तीवरती ना डीपीमध्ये थोडा फॉल्ट झाला. डीपी जळालेली आहे आणि मोबाईल चार्जिंग करून बाहेरून आणावा लागला. अ, थोडीशी लाईन टाकली होती बाहेरून उजेडासाठी, पण मोबाईल चार्जिंग होणे म्हणजे कमी शक्य आहे. कमी जास्त, कमी जास्त लाईन होती त्या थ्री फ्यूजवरती. पण काय आहे ना, बाहेरूनच अ, मोबाईल चार्जिंग करून आणला गावातूनच. म्हणलं जाऊ द्या म्हटलं, आपले श्रोते मंडळी वाट बघतील म्हटलं यूट्यूब फॅमिलीवाले, की व्हिडिओ का नाही तयार केला. आज लाईव्ह याच्यामुळे घेऊ शकलो, की गावातून मोबाईल चार्जिंग करून आणला आणि गावातून मोबाईल चार्जिंग केल्यावर मोबाईल बाहेरून आणला आणि तेव्हा मी व्हिडिओ काढला काल आणि आज. संध्याकाळी व्हिडिओ काढला होता काल लाईव्हचा आणि आज पण व्हिडिओ तयार करतोय. मॅम म्हटलं सांगण्यासाठी तात्पर्य हा हा सांग अ, हा व्हिडिओ बनवत आहे मी, की आपली यूट्यूब फॅमिली वाट बघतात, की दिलीप दादांची लाईव्ह का होत नाही, व्हिडिओ का तयार करत नाही, असे बरेचसे लोकं म्हणतात. दोन तीन दिवस खरंच माझ्याकडून मिस्टेक होऊ राहिले, व्हिडिओ केल्या जात नाहीये आणि आता मी हा व्हिडिओ तयार करण्यासाठी बसलोय. आता हा ब्लॉग मी याच्यासाठी तयार केला, की काही काही ना काहीतरी यूट्यूब फॅमिलीला सांगावं. तर भावांनो, चुकलं माकलं असेल तर सर्वांसमोर मी दिलगिरी व्यक्त करतोय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.